नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे कोकणातले एक नवीन अपडेट. तर तुम्ही जर हे बघितलं तर आश्चर्यचकित व्हाल. नमस्कार भाई लोक, मी आपल्या कोकणातला tattoo Chahawala आणि व्यवसाय म्हटलं तर मला व्यवसायाची खूपच आवड आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपले सुद्धा दोन व्यवसाय आहेत, एक चहाचा व्यवसाय आणि दुसरा म्हणजे आपला वडापावचा व्यवसाय. तसे दोन व्यवसाय आहेत. भावांनो, माझ्या डोक्यात एक चांगला प्लॅन आला आहे आणि गावी राहायचं म्हटलं तर थोडा साईड बिझनेस असावाच लागतो. तसंच मला साईड बिझनेस करायचा आहे. तसंच मी एक साईड बिझनेस करणार आहे कोंबडी फार्मचा. तसंच आम्ही तयारीसुद्धा केली आहे तिकडे आणि अजून तरी सध्या तरी भांडवल कमी आहे आपल्याकडे. तर इकडे बघा, पहाटे सकाळी 6 वाजता उठून पप्पाने आमच्या जमीन वगैरे केले, पाहू शकताय तुम्ही इकडे. आणि इथेच आपण कोंबडी फार्म चालू करणार आहोत. सुरुवात आपण थोडी थोडी करणार आहोत तसंच, आणि लवकरच आपण तयारी करणारच आहोत. इथेच तयारी आता चालू आहे इकडे. तसंच आमच्या आईला सुद्धा आवड आहे कोंबड्यांची, तसेच आईने सर्व कोंबडी पाळले आहेत. तर तुम्हाला आज मी एक गंमत दाखवणार आहे. एक आमची अशी कोंबडी आहे, तिनं नाही म्हटलं तरी 30 पिल्लं काढलेत. ते तुम्हाला आज दाखवणार आहे गंमत म्हणून. आज सर्व आईची मेहनत आहे आणि आई सर्व कामातून वेळ काढून त्यांची देखभाल करत असते, त्यांना खाणं घालणं, सोडणं वगैरे, तर सर्व ते आईच करत असते. तर आज मी तुम्हाला ती कोंबडी दाखवणार आहे. आणि अशी आपल्याकडे भरपूर कोंबडे आहेत, कोंबडे आहेत, कोंबडे आहेत भरपूर. आताच असाल कोंबड्यांचा व्यवसाय किती चांगला आहे आणि कोंबड्यांचा व्यवसाय कोकणात जास्त करून केला जातो. तसंच आपण सुद्धा काही दिवसानंतर पोल्ट्री चालू करणार आहोत, तुम्हाला नक्की सांगेन मित्रांनो. व्हिडिओ तर तुम्ही पाहतच असाल आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला नवीन अपडेट घेऊन येत आहे. तर आईला आवड आहे एवढी कोंबड्या पालायची. तर आई, कोंबड्या किती आहेत आपल्याकडं?
10 कोंबडे आहेत. 5 कोंबडे.
आणि कोंबडे बाप रे, एवढे आहेत घरी. तर एक कोंबडी अशी आहे, तिची किती पिल्लं आहेत बघा. एकूण टोटल 30 पिल्लं आहेत कोंबडीची या. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा, टोटल 30 पिल्लं आहेत एका कोंबडीचीच. आईने खरंच खूप मेहनत घेतली आणि त्यांचं पालनपोषण चांगलं करते. तसंच मेहनतीचं फल नक्की भेटेल तिला. आम्ही काही दिवसानंतरच आपली पोल्ट्री असेल मित्रांनो, तुम्हाला अपडेट देतच राहणार आहे मी आपल्या कोकणाकडले अपडेट. अजून सुद्धा इकडे आहे आणि तिकडे सुद्धा आहे. तर आता प्लॅनिंग चालू आहे आपला पोल्ट्रीचा, लवकरच पोल्ट्री करू आपण. एट ए टाइम 30 पिल्लं कोंबडीने या दिलेत आम्हाला. खरंच हा व्यवसाय सुद्धा खूप छान आहे. आणि इकडे सुद्धा गावठी पद्धतीत तुम्हाला माहितीच असेल, तर पिल्लं येण्यासाठी हे असं ठेवलं जातं. आणि किती मस्त आहेत पिल्लं.
जागा नसल्यामुळे आम्हाला जास्त काही करता येत नाही एवढ्या जागेत, घरातच आहे. तसंच आम्ही आता पोल्ट्रीचा प्लॅन करणार आहोत काही दिवसानंतर आणि यांची व्यवस्था करणार आहोत. काळजी पण खूप घ्यावी लागते यांची. ही कोंबडी असणार आहे आणि 30 पिल्लं काढलेत एट ए टाइम. आता चावायला ते मात्र सोडतो मी.
तर भावानो, एक कोंबडी जर एट ए टाईम 30 पिल्लं जर काढू शकते तर 10 कोंबड्यांचे 300 पिल्लं होऊ शकतात मित्रांनो, आणि बिझनेससुद्धा आपला ग्रो होऊ शकतो. तर कुक्कुटपालन हा व्यवसाय खरंच खूप छान आहे आणि तो कोकणात राहून केला पाहिजे प्रत्येकाने.